कांदा क्रांती आंदोलन हे आम्ही शेतकऱ्यांनी हाती घेतलेलं आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कांदा उत्पादक जो शेतकरी आहे त्याला हमीभाव हा मिळत नाही. त्यामुळे आम्ही मागणी केलेली आहे की अडीच हजार प्रति क्विंटल हा कमीत कमी आम्हाला हमीभाव हा मिळालाच पाहिजे, कारण आमचा जो लागत आहे तो खर्चच आमचा दोन ते अडीच हजार प्रति क्विंटल येतो येतो. त्यामुळे ही सर्वात महत्त्वाची मागणी आमची आहे. आमचा जो NASHIK जिल्हा आहे तो सर्वात महत्त्वाचा कांदा उत्पादक जिल्हा आहे आणि अशा या जिल्ह्यामध्ये त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमचं जे उदरनिर्वाह आहे किंवा पूर्ण अर्थव्यवस्था आहे ही कांद्यावर अवलंबून आहे. पर्टिक्युलरली चांदवड, नांदगाव किंवा देवळा या स ठिकाणची जी तालुके आहेत ती त्याच्यावर डिपेंड आहेत. म्हणून आपण मागण्या केलेल्या आहेत. बऱ्याच वेळा निर्यात शुल्कामुळे प्रॉब्लेम होतो. चाळीस चाळीस टक्के निर्यात शुल्क आकारलं जातं. मला वाटतं हे अयोग्य आहे. श्रीमंतांनासुद्धा एवढा टॅक्स लागत नाही, एवढा टॅक्स हा अप्रत्यक्षरित्या शेतकऱ्यांना लागतो, त्यामुळे तो बंद झाला पाहिजे. तसेच निर्यात करता करत असताना चार हजार प्रति क्विंटलच्या वर निर्यात त्यांनी करायला हवी असं आमची मागणी आहे. चार हजार पाच हजार प्रति क्विंटलच्या वर गेल्यानंतर शेतकऱ्याला ते परवडू शकतं. आमचं असं म्हणणं आहे की एका रात्रीमध्ये तुम्ही जी निर्यात बंद करतात ते खूप चुकीचं आहे. शेअर मार्केट पडत नाही त्याच्यापेक्षा जास्त गतीने जर समजा निर्यात बंद केली तर आमचं नुकसान होतं. म्हणजे त्या पद्धतीने जर समजा निर्यात बंद केली तर एका दिवसामध्ये पन्नास ते सत्तर टक्क्यापेक्षा जास्त कांद्याचा उत भाव पडतो. आणि ह्यामुळे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की जरी तुम्ही निर्यात उठवली, सॉरी माझं असं म्हणणं आहे की जरी तुम्ही निर्यात बंद केली पण तिच्यामुळे जर भाव पडले तर तुम्ही ती निर्यात लगेच वीस टक्क्याने समजा भाव पडले तर तुम्ही ती उठवली गेली पाहिजे. या गोष्टींचं पण सरकारने भान ठेवलं पाहिजे. तर आम्हाला असं वाटतं की ह्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर यासाठी आम्ही एक जुलैपासून उपोषण करत होतो आणि करत आहोत. पण आमचा विषय असा आहे की अजूनही आम्हाला सरकारकडनं पाहिजे तसे स्वरूपामध्ये काही आश्वासन म्हणा किंवा त्यावरती ती चर्चा कर केली जाणार याविषयी कुठल्याही प्रकारचं शासन दरबारून आम्हाला आलेलं नाही आहे. अधिकाऱ्यांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या की त्यांनी पुढे निवेदन दिलेलं आहे, पण त्यावर आमचं समाधान होणार नाही. त्यामुळे हे उपोषण आम्ही आणखीन पुढे घेऊन जात आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा आमचा देत राहणार.